Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळतील आणि नवीन नवीन सेवा, नवीन नवीन स्वामींचे अनुभव तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मग पाहूया 11 गुरुवारच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे 11 गुरुवार कसे करायचे, त्याची मांडणी कशी असते, कोणत्या सेवा करायच्या, या सगळ्यांची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर मी पण आता 11 गुरुवार म्हणजे स्वामींचे 11 गुरुवार माझे चालू आहेत. आज माझा 6वा गुरुवार होता, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत पण ही माहिती शेअर करूया. जर ही माहितीतून एखाद्याने जर 11 गुरुवारचा संकल्प केला, त्यांनी जर या सेवेला सुरुवात केली आणि जर त्याच्यातून त्याचा अनुभव म्हणजे त्यांना अनुभव आला, त्यातून त्यांचे दुःख दूर झाले, तर जे काही त्यांना म्हणजे त्यांचं दुःख दूर होऊन जे काही त्यांना त्यातून ते मुक्त होणार आहेत, तर त्यांचा जो काही आनंद आहे, समाधान आहे, तर ते कुठंच मिळणार नाही आहे. तर माझ्या सेवेचं सार्थक झालं असं मी म्हणेन की जेणेकरून मी हा व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ बघून प्रत्येकाने सेवा सुरू केली. तर मांडणी कशी करायची, तर मांडणी करताना स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती असणं खूप गरजेचं आहे. स्वामींची तो असायलाच पाहिजे. जर शेजारी म्हणजे जवळपास कुठे केंद्र, मठ वगैरे असेल तर तिथे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला मिळून जाईल. आणि म्हणजे आपली जी सेवा करतो ती स्वामींनी बघायला तर पाहिजे ना, त्याच्यासाठी तो फोटो किंवा मूर्ती लागते आणि आपल्या घरात स्वामींचा वास हा असलाच पाहिजे. त्याच्यानंतर स्वामीचरित्र सारामृत, स्वामींचं जे काही स्वामीचरित्र सारामृत आहे तो एक ग्रंथ लागेल. त्याच्यानंतर 11 म्हणजे जपमाळ, जे स्वामींची जपमाळ आपण जप करतो स्वामींचा, ती जपमाळ लागेल. त्याच्यानंतर एक कलश मांडायचा, कलश मांडून त्याच्यावर नारळ मांडायचा. नारळवर <clears throat> खाली आपण थोडेसे गहू किंवा तांदूळ मांडून त्याच्यावर आपण कलश मांडू शकतो. नंतर छोट्याशा वाटीमध्ये साखर ठेवायची, त्याच्यामध्ये तुळशीपत्र टाकायचं, पेला ठेवायचा, पाणी तर ठेवतोच आपण स्वामींना. त्याच्यानंतर शंख, घंटी वगैरे हे सगळं ठेवायचं. एक फळ ठेवायचं, कुठलंही ठेवा, केळी ठेवा, सफरचंद ठेवा, कुठलंही ठेवा तुम्ही. त्याच्यानंतर फुलं वगैरे, हार, आपण स्वामींना जसं सजू तसं आपल्याला प्रसन्न वाटतं. नंतर अग्नी, दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, रांगोळी काढायची. या पद्धतीने आपण स्वामींची मांडणी करू शकतो, स्वामींच्या गुरुवारची मांडणी. तर स्वामींची सेवा किती म्हणजे सेवा <coughs> सॉरी सेवा काय काय करू शकतो आपण स्वामींच्या गुरुवारची. तर गुरुवार दिवशी सेवा करताना आपण स्वामीचरित्र सारामृताचे 21 अध्याय म्हणजे एक पाठ होतो. पूर्ण स्वामीचरित्र सारामृत आपल्याला पठण करायचं आहे आणि त्या स्वामीचरित्र सारामृत ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. पूर्ण 1 ते 21 अध्याय वाचले म्हणजे एक पाठ होतो.
त्याच्यानंतर 11 माळी जप करायचा श्री स्वामी समर्थ या नावाचं. त्याच्यानंतर 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा. बरेच लोक म्हणतात की तारक मंत्र म्हणजे काय ताई, तर मी याचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो तुम्ही <coughs> डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर 11 माळी जप, जर माळ जपमाळ नसेल तर कसं करायचा, 10-15 मिनटे बसून स्वामींसमोर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने तुम्ही एक 10 ते 15 मिनटं हे जप करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही म्हणताल की जर नाही केली सेवा तर सेवा करायलाच पाहिजे. जर सेवा केली तरच तुमचा गुरुवार पूर्ण होतो. त्याच्यानंतर नियम कुठले कुठले आहेत की नियम काय पाळायचे आपण, तर गुरुवारच्या दिवशी आपण मांसाहार करायचा नाही. घरात कोणीही म्हणजे आता आपण जर दुसऱ्यांना तर आवडू शकत नाही, एकदा सांगून तर बघायचं की बाबा आज माझं गुरुवार आहे, मला उपवास आहे, मी पूजा मांडणी केली आहे, तर आज घरात मांसाहार करू नका. पण काही काही लोक ऐकतात, पण काही खूपच म्हणजे अति अति करणारे असतात की आपण एक म्हटलं की एकच करतात. तर काही घरांमध्ये असं असतं, सासू सासरे म्हणा किंवा बाकीचे जॉईंट फॅमिली असते, तर जॉईंट फॅमिलीमधले पण लोक बरेचसे ऐकत नाहीत. तर आपण स्वतःहून तर खायचं नाही, एकदा सांगून बघायचं बाकीच्या लोकांना, खाल्लं तर म्हणजे ऐकलं तर ठीक आहे, नाही तर सोडून द्यायचं, पण आपण स्वतः मांसाहार करायचा नाही. आणि जर जोपर्यंत तुमचे 11 गुरुवार होत नाहीत तोपर्यंत जर तुम्ही नाही खाल्ला मांसाहार तर अतिशय उत्तम. तर 11 गुरुवारला सुरू करायच्या अगोदर ज्या दिवशी तुमचा आता तुम्ही कुठल्याही गुरुवारी सुरू करू शकता, असं नाही आहे की त्याला मुहूर्तच बघायचं आहे किंवा काय, तुम्ही प्रत्येक गुरुवार हा शुभ असतो. तुम्हाला वाटलं ना आता हा पुढच्या गुरुवारपासून आपल्याला सुरू करायचं आहे तर तुम्ही त्या गुरुवारपासून सुरू करू शकता. हां, पण त्याच्या अगोदर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आणणं आवश्यक आहे. एक गुरुवार उशीर करा, पण स्वामींची फोटो आणि मूर्ती पाहिजेच. आणि त्या गुरुवारी केंद्रात मठात जाऊन पहिल्या म्हणजे जवळपास आपल्या कुठं केंद्र असेल, मठ असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन आपल्याला नारळ, खडीसाखर, फूल, अगरबत्ती असं स्वामींना जाऊन तिथं अर्पण करायचे आणि स्वामींना विनंती करायची की स्वामी, मी या या गोष्टीसाठी मी 11 गुरुवारचे व्रत करत आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही कुठलीही इच्छा मागू शकता, विवाहाची असेल, नोकरीची असेल, संततीप्राप्तीची असेल आणि आर्थिक चणचण असेल, कुठलीही गोष्ट असू द्या, तुम्ही स्वामींना ती मागा. म्हणजे तुमची इच्छा व्यक्त करा स्वामींना की मी ह्या या गोष्टीसाठी 11 गुरुवार करत आहे आणि स्वामींना ते अर्पण करायचं आणि परत घरी यायचं.
तुमच्या त्या दिवसा त्या गुरुवारपासून तुम्ही सुरू करू म्हणजे सेवेला सुरुवात करू शकता. आणि संकल्प हा एकदाच सोडायचा असतो, पहिल्याच गुरुवारी फक्त. नंतर प्रत्येक दर गुरुवारीच असं खडीसाखर घेऊन, नारळ घेऊन, हातात फूल वगैरे घेऊन, म्हणजे तसं काय असं संकल्प नाही सोडायचा प्रत्येक गुरुवारीच, फक्त पहिल्याच गुरुवारी संकल्प सोडायचा. 11 गुरुवार फक्त स्वामींची मांडणी करायची, सेवा करायची आणि आरती करायची. सकाळची सेवा झाली तुमची तर सेवा झाल्याच्या नंतर आरती करायची, सकाळची आरती करायची, संध्याकाळची आरती करायची. नंतर स्वामींना आपण गुरुवार उपवास करतात काही जण गुरुवारी, तर उपवास करायचा की नाही, जर ज्यांना शक्य असेल ते उपवास करा, नाही शक्य तर नाही केला तरी चालेल. कारण स्वामींना भक्तिप्रिय आहे. तुम्ही किती मनापासून स्वामींची सेवा करता ते स्वामींना बघायचे, ते स्वामींना मान्य आहे की तुम्ही असं नुसता देखावा करता, मी उपवास करते, मी हे पूजा केली, मी ते पूजा केली, पण जर तुमची मनापासूनच सेवा नसेल तर तुम्ही म्हणजे स्वामींना प्रसन्नही नाही करू शकत आणि तुमची इच्छाही स्वामींपर्यंत म्हणजे इच्छा पण पूर्ण होऊ शकत नाही. तर तुम्ही जेवढे स्वामी म्हणजे पूजापाठ हे कमी करा, म्हणजे उपवास वगैरे उपवास नाही केला आणि तुमची जर सेवा मनापासून असेल तर स्वामी नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तर इच्छा म्हणजे आपली सेवा एवढी आपल्या स्वामींच्या म्हणजे स्वामींमध्ये एवढी ताकद आहे की ती आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. पण आपल्याही सेवेमध्ये एवढी ताकद पाहिजे की असं आपण स्वामींकडून ती इच्छा पूर्ण करून घेतलीच पाहिजे. मग तशी सेवा पण आपण केली पाहिजे ना. मागताना आपण स्वामींकडं खूप मागतो की स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते द्या, खूप भरभरून मागतो. पण सेवा करताना का कंजूसपणा करतो? मग तसं आपल्याला जसं जास्त मागावंसं वाटतं तसं तुम्ही जास्त सेवाही करा. तुम्ही अगोदर सेवा करा, मग मेवाची अपेक्षा करा, तुम्हाला स्वामी नक्कीच देतील. नाहीतर काय होतं की आपण इच्छा मागत राहतो, मागत राहतो, मागत राहतो आणि आपली सेवा कमी पडते. तसं न करता अगोदर सेवा करायची आणि नंतर स्वामींना इच्छा व्यक्त करायची. पण आपण जर सेवा केली तर स्वामींना मागण्याची पण गरज पडत नाही. स्वामी आपोआप आपल्याला सगळं देतात, कारण स्वामी आपल्याला सगळं जाणतात. म्हणजे आपल्या मनातलं स्वामींना सगळं माहीत असतं की ह्या ह्या भक्ताला काय पाहिजे, काय कमी आहे, त्याची इच्छा काय आहे, आपण न सांगताही स्वामींना समजतं. त्याच्यामुळे आपलं काम आहे आपली सेवा करणं, मनापासून सेवा करणं. आणि कशीही असू द्या, साधी भोळी जशी जमेल तशी सेवा करत राहा, पण करत राहा. स्वामींना तुम्ही कधीही सोडू नका. जसं जमेल तसं नामस्मरण करत जा, जसं जमेल तसं तारक मंत्र म्हणत जा, जसं जमेल तसं कुठेही कधीही तुम्ही नामस्मरण करू शकता, पण स्वामींना कधी विसरू नका, स्वामींची सेवा कधी सोडू नका.
तर 11 गुरुवारमध्ये एवढ्या म्हणजे स्वामीचरित्र सारामृत, 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र या सेवा तर आपल्याला करायच्या म्हणजे करायच्याच आहेत. त्याच्यानंतर 11 गुरुवार कोण करू शकतं? तर कुणीही करू शकतं. पुरुष करू शकतात, महिला करू शकतात, कुमारिका करू शकतात, मुलंही करू शकतात, कुणीही करू शकतं. त्याला असं नाही आहे की वयाची अट आहे किंवा असं फक्त बायकाच करू शकतात, असं काहीही नाही आहे. तुम्ही कोणीही करू शकतात, कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करू शकता. फक्त मांसाहार करायचा नाही. आणि आता ज्या काही लग्न झालेल्या लेडीज वगैरे असतात तर त्या म्हणतील की आम्ही जर सासरी, आता आम्ही राहतो एकीकडे सिटीमध्ये आणि जर आम्हाला मध्येच गुरुवार वगैरे आला आणि आम्ही जर गावी आलो तर मग तिथला गुरुवार धरायचा का? तर ज्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करणार आहात, सेवा करणार आहात, तोच गुरुवार धरायचा, अन्यथा तो गुरुवार धरायचा नाही. त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास जरी केला तरी चालेल. ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात तोच फक्त गुरुवार काउंट करायचा, नाहीतर बाकीचे सगळे स्किप करायचे. म्हणजे समजा जर तुम्ही आज सेवा केली तरच तुमच्या त्या मोजण्यात धरायचा तो, नाहीतर धरायचा नाही. समजा तुम्हाला जर मध्येच पिरियड्स वगैरे आले, काही अडचण आली, काही कारणामुळे जर बाहेर जावं लागलं तर तो गुरुवार न धरता त्याच्या पुढचा गुरुवार धरायचा. ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात, ज्या दिवशी तुम्ही मांडणी करणार आहात, सगळं व्यवस्थित होणार आहे त्या गुरुवारी, त्या दिवशीचाच तुम्ही गुरुवार धरायचा. तर मग 11व्या गुरुवारी उद्यापन कसं करायचं? तर उद्यापनाला आपण नवमी म्हणजे मुलं जीव घालू शकतात, मुली जीव घालू शकतात. मग त्याच्या 1 असो, 2 असो, 5 असो, 9 असो, कितीही जसे मिळतील तसे तुम्ही जीव घालू शकतात. नाही मिळालं तर एखादं जोडपं जीव घाला, जोडी जीव घाला. तेही नाही मिळालं तर एखाद्या गोरगरिबाला का होईना तुम्ही जीव घाला आणि मंदिरात जाऊन दान करा. म्हणजे एखादं जोडपं जेवल असं तुम्ही दान करा मंदिरामध्ये जाऊन. मग ते शिदा असतो, आपण शिदा म्हणतो त्याला. तर काय असतं त्याच्यामध्ये, तर गहू, तांदूळ, दही, सॉरी तेल, मीठ, मसाला, काय जे काही एका माणसाचं जेवण झालं म्हणजे 2 माणसाचं जेवण झालं पाहिजे जोडप्याचं एका, अशा पद्धतीने आपण शिदा मंदिरात दान करायचा. तर म्हणजे साधी आणि सोपी गुरुवारची सेवा आहे, उद्यापनही सोपं आहे, पण इतकं प्रभावी आहे ना हे व्रत की तुम्ही शब्दात पण नाही सांगू शकत मी. जो कोणी हे गुरुवारचं व्रत करतो, काही काही जणांना तर पहिल्याच गुरुवारी अनुभव आलेला आहे. म्हणजे पूजा म्हणजे व्रताला सुरुवात करता की नाही, पहिल्याच गुरुवारी अनुभव. इतकी त्यांची श्रद्धा, इतकी त्यांची भक्ती, इतकी त्यांची सेवा प्रबळ आहे. म्हणजे बघा, म्हणजे त्यांचं पुण्यच तेवढं असतं की स्वामींनी सांगतात आणि त्यांना सुरुवात करावी आणि त्यांची इच्छा पूर्ण व्हावी, हे सगळं जुळूनच येतं. पण काही काहींचे प्रारब्ध भोग असतात, त्यांना कधी उशिरा फळ मिळतं, कधी लवकर मिळतं, पण फळ हे मिळतं म्हणजे मिळतंच. असं नाही आहे की तुम्ही म्हणताल की 11 गुरुवार झाले तरी माझी इच्छा पूर्णच नाही होत आहे, आता पहिला गेला, दुसरा गेला, 11 गुरुवार आले तरी माझी इच्छा पूर्णच नाही होते. स्वामींनी आपल्या अगोदर स्वामींचं नियोजन असतं की ह्या भक्ताला ह्याची इच्छा पूर्ण करून द्यायची म्हणजे द्यायचीच आहे.
कारण 11 गुरुवार झाले तरीही आपली जर इच्छा नाही पूर्ण झाली तरी पण आपलं काम 15 दिवसात, महिन्याभरात, 2 महिन्यात म्हणा तरी होतं म्हणजे होतंच, पण पूर्ण होतेच इच्छा. तुम्ही श्रद्धेने जर संकल्पपूर्वक हा 11 गुरुवारचं जर व्रत केलं स्वामींचं तर निश्चितच तुम्हाला याचं फळही मिळेल आणि इच्छाही पूर्ण होईल. मग ती कशाचीही असू द्या, तुम्ही फक्त करून बघा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.